I News.
30 तारखेला रात्री पिंपळगाव टोल नाक्यावरती पिंपळगाव टोल नाक्याचे जे मालक आहेत किंवा जे चालक आहेत त्यांनी आमच्या तालुक्यातील लोकप्रतिनिधींना अतिशय दमदार आणि शिवराळ भाषा केली, त्यांच्यावर हल्ला केला. या घटनेचा निषेध करण्यासाठी आमचे सर्व तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी आमच्यावर निवेदन दिलेले आहे. हे निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना पाठवू आणि त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी त्यांना मागणी करू.
मी माझ्या खाजगी कामासाठी जिल्हा परिषदमध्ये सकाळी इथून सटाण्याहून 8 वाजता निघालो होतो. माझं सर्व कामं आटपून मी सटाण्याला रिटर्न येत असताना पिंपळगाव टोल नाक्यावरती माझ्यासमोर एक साखरीची ज्येष्ठ गाडी होती टाटा कंपनीची. त्या टोल नाक्यावर त्यांचं काहीतरी टोलवरून काहीतरी भांडण झालं, तर त्या पोरांनी पावती फाडली होती. मी ते पावती फाडली हे पण पाहिलं, तरी पण त्यांनी त्यांना काहीतरी बाचाबाची झाली आणि गाडी खाली ओढून लाताबुक्यांनी त्यांना एकदम बेदम मारहाण केली. मी ते भांडण सोडवण्यासाठी गेलो, त्यांनी मला बाजूला लोटून दिलं. मग मी त्या ठिकाणाहून बाजूला आलो. माझ्या मोबाईलवरनं मी ते पूर्ण 25 मिनिटाची ती शूटिंग केली. पण ती शूटिंग केल्याचा राग त्यांना आलेला होता. त्या ठिकाणी पोलीस गाडी आली, ती पोलीस गाडी त्या साखरीच्या पोरांना टाकून घेऊन गेली. आणि मग त्यानंतर ते टोल नाक्यावाले माझ्याकडे आले, परंतु माझ्या गाडीचे लाईट चालू राहून गेले आणि माझी गाडी चालू होत नव्हती, त्याच्यामुळे मला तिथून निघता आलं नाही. मग त्यांनी माझ्याकडे ते आले आणि मला सांगायचे की तुझा मोबाईल दे, आम्हाला ती शूटिंग डिलीट मारायची आहे. मग मी ती मोबाईलची शूटिंग डिलीट मारायला मोबाईल त्यांच्याकडे देत नव्हतो. त्याच्यावरून त्यांचं आणि माझं बाचाबाची झाली आणि माझा मोबाईल त्यांनी बळजबरीने हिसकून घेतला. त्याच्यामध्ये माझा मोबाईल पण त्यांनी डिलीट मारून दिली शूटिंग आणि त्यानंतर त्यांनी माझा मोबाईल फोडून टाकला आणि मला पण दमदाटी हिसकाबोसकी केली. त्याच्यामध्ये त्यांनी माझ्यावर हात पण उगारला आहे. या गोष्टीचा आम्ही सर्व पक्षीय बागलाण तालुक्यातले या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी आमचे मनसेचे अध्यक्ष पंकज भाऊ, तसेच आमचे राष्ट्रवादीचे नगरसेवक काकाजी सोनवणे व आमचे सर्व निताण्याचे ग्रामस्थ व सटाण्याचे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही तहसीलदारांना हे निवेदन देतो की या गोष्टीचा काहीतरी पाठपुरावा तुम्ही करावा अशी आम्ही तुमच्याकडून आशा बाळगतो. आणि असे सर्वसामान्य जनतेवर अशा काही घटना घडायला नको. जर लोकप्रतिनिधीवर हे असे हल्ले होत असतील तर सर्वसामान्य जनतेचं काय होईल? त्यामुळे रावसाहेबांनी या गोष्टीमध्ये हे घ्यावं आणि त्याच्यामध्ये माझं 2 तोळ्याचं लॉकेट पण काढून घेतलं आणि 33,500 रुपये पण काढून घेतले त्या ठिकाणी त्या टोलवाल्यांनी. तसा गुन्हा मी पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशनमध्ये नोंदलेला आहे. तरी रावसाहेबांनी या गोष्टीमध्ये लक्ष घालून आम्हाला त्याचा न्याय मिळवून द्यावा आणि सर्वसामान्य जनतेवर असा कधी प्रकार घडू नये, एवढंच आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो.
I News.